आषाढी वारी म्हणजे केवळ विठुरायाच्या भेटीची आस नाही, तर तो एक सामाजिक सलोखा आणि प्रबोधनाचा महासागर ठरलाय. झालं असं की यंदाच्या झालेल्या वारीत एका अनोख्या उपक्रमाची विशेष चर्चा झाली, तो म्हणजे संविधान समता दिंडीचा उपक्रम. सोलापूर जिल्ह्यातून पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेल्या लाखो वारकऱ्यांच्या गर्दीत या दिंडीने संविधानाच्या मूल्यांचा जागर केला. दिंडीचे संचालक श्यामसुंदर महाराज यांनी दिलेल्या माहितीनुसार ही दिंडी केवळ पारंपरिक भक्तीचा भाग नसून भारतीय संविधानाने दिलेल्या समता, बंधुता आणि न्यायाचा संदेश वारकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी होती. धार्मिक एकतेच्या या प्रवासात भारतीय संविधानाचं महत्त्व अधोरेखित करून सामाजिक सलोखा अधिक दृढ करण्याचा प्रयत्न या दिंडीद्वारे करण्यात आला.
पंढरपूरच्या दिशेने दिंड्या पालख्या या जात असताना यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या दिंड्या आणि प्रबोधन करणाऱ्या दिंड्या देखील यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. अशीच एक संविधान समता दिंडी देखील गेल्या अनेक वर्षापासून या वारी आणि या पालखीमध्ये असते आणि ते पंढर पुण्यापासून ते पंढरपूरपर्यंत संविधानाचा जागर करत या ठिकाणी ते पंढरपूरमध्ये जाते आणि तिथे समारोप होतो. आपल्यासोबत ज्यांनी ही दिंडी सुरू केली ते महाराज आहेत. महाराज, आपलं नाव काय आणि या दिंडीची सुरुवात कशी झाली?
भारत घोगरे गुरुजी, परांडा. संविधान दिन संविधानाला सत्तर वर्ष झाल्यानंतर या संविधानाचा उद्देश लोकांना कळावा. खरं म्हणजे संत संत साहित्य आणि संविधान हे एकच आहेत. संतांनी संविधानामध्ये जी सांगितलेली मूल्य आहेत ती मूल्य संतांनी आपापल्या आपल्या अभंगामधून सांगितलेली आहेत. आणि वारकरी समाज हा महाराष्ट्रामध्ये सर्वत्र विखुरलेला आहे. वारकरी संप्रदायाचे संत हे आत्मा आहे, संत विचार हा आत्मा आहे. आणि म्हणून संत साहित्याच्या माध्यमातून वारकऱ्यांना महाराष्ट्रांना संविधान कळावं, डॉक्टर बाबासाहेबांचे आपल्यावर किती उपकार आहेत हे कळावेत. संतांनी आपल्या अभंगातून लोकांनी कसं जगावं हे सांगितलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगण्याचा हक्क दिला. या दोन्ही गोष्टी एकमेकाला पूरक आहेत आणि म्हणून हे करण्यासाठी गेले आठ वर्ष आम्ही ही संविधान समता दिंडी काढली. या संविधान समता दिंडीचे संचालक आणि सर्वेसर्वा आहेत हरिभक्तीपरायण श्यामसुंदर सोन्नर महाराज. आम्ही हे देहू ते पंढरपूर अशा प्रकारे प्रबोधन करत ही वारी पंढरपूरपर्यंत पोहोचते.
गेल्या वेळेस देखील आपल्यासोबत जे या दिंडीची धुरा सांभाळतात ते श्यामसुंदर महाराज देखील आहेत. महाराज, काय सांगाल या सम संविधान समता दिंडीबद्दल?
वारकरी संतांनी जो समतेचा, स्वातंत्र्याचा, बंधुत्वाचा, सामाजिक न्यायाचा जो विचार मांडलेला आहे, ही सगळी जे मूल्य आहेत ते मानवी मूल्य आहेत आणि या मूल्यांचा जागर संतश्रेष्ठ नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज यांनी पंढरपूरच्या वाळवंटामध्ये सुरू केला आणि त्याच्यातून भेदाभेद भ्रम अमंगळ, जातीवरून, धर्मावरून, स्त्री आहे किंवा पुरुष आहे अशा प्रकारचं भेदभाव करणं हे अमंगळपणाचं लक्षण आहे, अशा प्रकारचा संदेश दिला आणि आपल्याला संविधानामध्ये त्याचंच प्रतिबिंब प्रत्यक्ष उमटलेले दिसत आहे. आणि म्हणूनच सात वर्षापूर्वी आम्ही हा संविधान समता दिंडीचा रथ काढून जागोजागी मुक्कामाच्या ठिकाणी संविधान आणि संत साहित्य कसं परस्पर पूरक आहे याची मांडणी करण्याचा प्रयत्न करतो.
अ, सुरुवात कशी होते आणि कुठे कुठे मुक्काम असतात आणि राहण्याची वगैरे कशी व्यवस्था असते?
आताच गुरुजीने सांगितल्याप्रमाणे पुण्यामध्ये फुलेवाडा जे महात्मा फुलेंचं ठिकाण आहे, स्मारक आहे, त्या फुलेवाड्यावरून आमच्या दिंडीचं प्रस्थान होतं आणि प्रत्येक ज्ञा जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी ज्या ज्या गावामध्ये थांबते त्या त्या गावामध्ये आमचं संविधान दिंडीसुद्धा थांबलेली असते. आणि मग दुपारच्या विसाव्याला, संध्याकाळच्या विसाव्याला वारकरी थांबल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी भजन, कीर्तन, प्रवचनाच्या माध्यमातून संविधानाची मूल्य आणि वारकरी संत विचार हे कसे परस्पर पूरक आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतो.
त्याचा समारोप कसा होता आणि त्या ठिकाणी काय असतं?
फुलेवाडा येथून निघालेली दिंडी जसं आपल्याला मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक मुक्कामाला पोहोचते, पंढरपूरला दशमीला पोहोचते आणि दशमीला पोहोचल्यानंतर सकाळी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या मठामध्ये त्याची सांगता होते. त्या ठिकाणी तुकडोजी महाराजांची भजनं, वारकरी संतांची भजनं अशा प्रकारचा सोहळा होतो आणि वेगवेगळे मान्यवर येऊन त्यावेळेला स संविधान आणि संत साहित्यातील मूल्य याची परस्पर मांडणी त्या ठिकाणी करतात.
महाराज, आपण गेल्या सात ते आठ वर्षापासून या पालखीत वारीत येत आहे, तर काय बदल जाणवतोय लोकांमध्ये किंवा या वारीमध्ये, वारीच्या परंपरेमध्ये?
नाही, एकंदरच सातशे वर्षापूर्वी जी संतश्रेष्ठ नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, गोरोबा काका यांनी ही सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर चालत एकमेकाचा बंधुभाव वाढवण्यासाठी जी सुरुवात केलेली आहे त्या सुरुवातीचं हे विकसित रूप आहे असं मला वाटतं. म्हणून तुम्ही इतर ठिकाणी बघा, विशेषतः आजच्या परिप्रेक्ष्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर सर्व ठिकाणी आपल्याला कुणाचा जातीवरून द्वेष केलेला दिसतोय, कुणाचा धर्मावरून द्वेष केलेला दिसतोय, काही ठिकाणी स्त्रियांना कमी लेखलेलं दिसतंय. पण या वारीमध्ये जर तुम्ही पाहत असाल तर प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी कोणी कुणाला जात विचारत नाही, कोणी कुणाला धर्म विचारत नाही, कोणी कुणाला स्त्री आहे म्हणून कोणी मागे त्या ठिकाणी ठेवत नाही, तर सर्वांना बरोबर घेऊन ही चालते आणि ही परंपरा संतांनी घालून दिलेली आहे. आणि इथे सगळेच भेद मिटलेले असतात. अगदी गरीब श्रीमंत, ज्ञानी अज्ञानी, तुकाराम महाराज स्वतः सांगतात की या वारीमध्ये आलेल्या माणसाकडे पाहत असताना आम्ही तो पुण्यवान आहे की पापी आहे हे सुद्धा पाहत नाही. महाराज म्हणतात, आम्ही न देखो अवगुणा, पापी पवित्र शहाणा, अवघी रूपे तुझी देवा आणि वंदू भावे करू सेवा. म्हणजे प्रत्येकाकडे देवाच्या रूपानं पाहणं. इथे बघा, खरं तर माऊली हा शब्द स्त्रियांसाठी वापरला जातो, पण आपण या ठिकाणी वारीमध्ये पाहत असाल की ते पुरुषही माऊली होतो आणि स्त्रीही माऊली होते. म्हणजे स्त्री पुरुष भेद सुद्धा या ठिकाणी सहज विरून जातात आणि खऱ्या अर्थानं माणूसपणाचा आविष्कार आपल्याला या दिंडीमध्ये पाहायला मिळतो. म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं की आनंदी समाज निर्माण झाला पाहिजे आणि कुणी कुणाचा कुठेही कुठल्याही कारणावरून भेदभाव केला नाही पाहिजे, ही जी संत बाबासाहेब आंबेडकरांनी स्वप्न पाहिलेलं आहे ते स्वप्न साकार व्हायचं असेल तर संतांचं बोट धरूनच संविधानाचा विचार समाजामध्ये रुजवावा लागेल. आणि ही गोष्ट लक्षात घेऊन आम्ही ही संविधान समता दिंडी काढलेली आहे. आम्ही केवळ संविधान समता दिंडी काढून थांबत नाही, तर वर्षभर आम्ही संविधानाची कीर्तनं त्या ठिकाणी जागोजाग करत असतो. आदरणीय गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे संविधानाला सत्तर वर्ष पूर्ण झाली, त्यावेळेला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस संविधान निर्मिती दिवस आणि सव्वीस जानेवारी दोन हजार पन्नास संविधान लागू झाल्याचा दिवस, या दोन महिन्यामध्ये आम्ही सत्तर ठिकाणी संविधानाची कीर्तन आणि प्रवचने केली होती. आता त्याची संख्या एकशे एकोणनव्वद पर्यंत पोहोचलेली आहे. वारीतले सोडून, वारीतले आम्ही त्याच्यामध्ये काउंट केलेले नाहीत, असे लोकांनी आयोजित केलेले, तर एकशे एकोणनव्वद झालेत. आणि या वर्षीचा आमचा वर्षभराचा संकल्प आहे की पंच्याहत्तर आता वर्ष पूर्ण झालेली असतील तर या वर्षभरामध्ये आम्ही शंभर आणखी संविधान कीर्तन प्रवचन करून गावागावात या संतांच्या विचारातून, संतांचा संतांचं बोट धरून आम्ही वारकरी विचाराबरोबरच संविधानाचा विचार जोडून हा हा संविधानाचं महत्त्व सांगणार आहोत.
जर पाहिले तर ही लाखो वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने जात असताना त्यांच्यात संविधानाचा जागर करण्याचं काम हे श्यामसुंदर महाराज आणि त्यांचे सहकारी गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला करताना पाहायला मिळतात. अशोक कांबळे, महाराष्ट्र दिन दिनमानसाठी अकलूज, सोलापूर.
वारीसारख्या विशाल जनसमुदायातून भारतीय संविधानाचा संदेश पोहोचवणं ही बाब निश्चितच प्रेरणादायी आहे. भक्ती आणि समाज प्रबोधनाचा संगम साधत या संविधान समता दिंडीने वारीला एक नवी दिशा दिली, जो संदेश आजही तितकाच प्रासंगिक आहे. या आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओज आणि स्पेशल रिपोर्टसाठी आणि देशभरातील महत्त्वाच्या अपडेट्स आणि बातम्यांसाठी महाराष्ट्र दिनमानच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि देशभरातील राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओज पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा. धन्यवाद.